मग काय झाली का झोप पब्लिक? तर झोप वगैरे झाली माझी समजा रात्रभर, म्हणजे काल सर्दी झाली तुम्हाला सांगितलं होतं ना. मग सर्दी झाली असल्यामुळं आता सकाळी ती गोळी खालती, रात्री तर नाक वगैरे जाम झालं. राव आज काम लय आहे. तर आई म्हणले तिकीट बुक करायचं तर तिरुपतीला जायचा प्लॅन चालू आहे. आता बघू काय होत ते, सगळ्याला विचारतो वगैरे ताईला बी. म्हणजे लय दिवस झालं जायचं जायचं म्हणाले, पण काही वेळच नाही. तर मग काल पगार वगैरे झाली यायची, तर मग आई म्हणली आता विचारून घे काय बी. तर मग आज रविवार वगैरे आहे, पण चालू सहज वाटत काय भेटतंय का नाही. पहिले मी फोनवरच ऑनलाईन बघत होतो, नंतर भरपूर काम आहे, बघू आता दिवसाप्रमाणे. गाड्या करून घेतो पहिल्यांदा. तर आता तुमच्या गाड्या करून झाल्या, आता काय करू. हा आता दळण काढून घेतो मी सगळ्यात पहिल्यांदा. तर म्हणजे आताच दळण नेऊन ठेवतो, सकाळी नेऊन ठेवलं तर गर्दी नसते, नंतर संध्याकाळी व्हायच्या लायकी लागण गर्दी. काय तांदूळ हे काय गहू हे पप्पानं हे आणले समजा, आता चिवडा वगैरे करावं लागेल. हे तांदूळ कालचे राशनचं आणलेलं आणि हे तर अहो जास्त कमी जास्त झाले, पण आता त्यांचं कळणार झाले. तर आता हे गहू डबल जाऊन घ्यावं लागतं मला. मला कधी कधी असा राग येतो ना, मी पप्पाला त्या दिवशीच म्हणलं होतं नको चाळायचं हे करून, म्हणजे त्या दिवशी काढले होते मग आता ते डबल मिक्सअप झाले. त्या दिवशीचे थोडेफार गहू मिक्स झालेत आणि त्याच्यात दगड आहेत आणि ते मला चावावं लागते. एक टोपलं एक्स्ट्रा झाले त्याच्यात. डबल डबल काम धंदे हे वरून म्हणतात घरी असलं काय धंदा. आता हेच काम धंदे डबल डबल करत बसायचे यार. आता चावावं लागेल, काय करावं, उगाच दगड बिगडं गेले तर. तर चाळून वगैरे घेतलं, एवढा दगड तर एवढं निघाले ते. माझं तर सध्या असं झालंय ना की घरात पोरगी नाही, म्हणजे पोरगी नाही म्हणजे आम्हाला म्हणजे मला बहीण नाही ना सखी, तर जेवढं पोरीला काम येतात ना त्याच्या तेवढं तर काम जवळपास मला येते. म्हणजे घरात आईनं सोडलं भाजी वगैरे स्वयंपाक वगैरे येतं, म्हणजे मला जवळपास सगळेच काम येतात. धुणं बी धुवतं, धुवा आलं तरी ते बी येते, सगळे चपात्या करा, सगळे म्हणजे सगळे पोरीचे सगळेच काम धंदे येतात. तसं तर मला काही करायला प्रॉब्लेम बी नाही, कारण की जे पोरीला काम येते ते आपल्याला यायलाच पाहिजे. उद्या चलून कोणी आपल्याला दी नाही गेलंच खायला, स्वतःला करून खायला यायलाच पाहिजे ना. म्हणून माझं हेच म्हणणं राहते, कोणी काही उद्या चला न द्यायला बी राहिलं तर घरात वस्तू असल्या तर आपल्याला काही ना काही करून खायला यायला पाहिजे. त्याच्यामुळं पण काही तर कधी लय ओव्हर होते राव, म्हणजे करूच वाटत नाही काम. आता आई कामाला जायला लागलं तर सगळे काम घरातले मलाच, दादा तर काही कामच करत नाही समजा. म्हणून कधी कधी असं ओव्हर फ्रस्ट्रेशन होतंय ना, लय राग येतो, काय सांगायचं आता. ह्याला त्या दिवशी चाललं नसतं, म्हणजे ते राशन चाळून टाकले नसते तर गहू त्या दिवशी चांगलेच होते, घेऊन गेलो असतो मी आज.
म्हणून कधी कधी लई राग येतो. तर आता 10 वाजले जवळपास. व्हिडिओ लाईक केलं नसलं तर लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं ते बी करून घ्या. निघतो मी आता, दळून वगैरे आणावं लागेल. आता हे सिलेंडर सकाळी सकाळी मग झोपेतून उठून जाऊन आणावं लागले, एक्स्ट्रा आणल्यामुळं. एकलाच आणतोय एवढं सिलेंडर, एवढे 4 मजले चढायचं आणि ते सिलेंडर आणायचं एकला. सकाळी उठलं नाही की डायरेक्ट गेलो आणि गाडी आली ती तेच भरून आणावं लागलं. सकाळी उठल्यापासून काम चालू झालं. आणि तरी आता घरचे म्हणतात, आई म्हणत्याच काय काम केले, आता एवढं काम करून बी काय काम केलं, काय सांगायचं आता. तुम्हाला बी होत असं ना असं. ए त्या दळणाला घेऊन चलतो. 10 वाजले राव, जड लागल नुसतं. दळण ठेवलं, आता निघत घरी वापस. लई गर्दी आहे ती, आधीच बाजू आलं कुठे गेलं की माहित नाही, त्याच्यामुळे त्याच दुकान ह्याच्यावर गर्दी व्हायला लागल्या, दळणाच्या ह्याच्यावर दुकानावर. आता दळण करायला टाइम वगैरे लागेल, तोच मी आराम वगैरे करून घेतो. लय लय बघा दळण होते तिथं. थोडा वेळ झोपलो समजा, आणि झोपल्याच नंतर आता थोडं फ्रेश झालो. हा, झालं असं असं मला वाटतं दळण. जाऊया, ताई बी गेले वाटतं समोर. काय तरी तर दळण वगैरे आणलं तेव्हा म्हणजे 10-12 किलोच होतं, पण तेवढं लांबून चलत आणायचं म्हणलं की दळण की जडच लागायला लागते. ते गाडीत काही पेट्रोल नाही म्हणून नको मला. आणि इथल्या इथं कुठे करायचं म्हणलं जाऊ द्या मग. त्याच्यामुळे आहे की दळण आणायला गेलं, मग कुठे गेलं हे माहित नाही. इकडे गेली वाटतं खाली. किती गर्दी होती ते बघितलं. ह्या टायमाला सगळे बाहेर येतात. तर दीदीच्या घरी वगैरे आलो, थोडा वेळ बसलं आणि आता ती स्वयंपाक करणार आहे स्पेशल. दादा म्हणला जेवायला करायचं म्हणून. तर आता वरण भात चपाती वगैरे करायचं चालू आहे. भात करणार आहे.
थालीपीठ थालीपीठ भात पण झाला, थालीपीठ करते आता.
थालीपीठ काय असते ते?
थालीपीठ म्हणजे आपण धपाटा खातो का, धपाट तसलं असतं ते.
हा बरं, काहीतरी असते आता ते करत खाऊ आपण आता.
कसं करते बघ की आता. मी खाल.
हिची मस्त तयारी चालू आहे पहिली बार. इकडं वरण कसं झाले? इस्माईल <laughs> चांगलं झालं, चांगलं झालं. तयारी थोडं तेल टाकणार, ते अंडा फ्राय सारखं बहुतेक. नाही नाही, अंडा आमलेट.
ए.
<laughs> हे कसलं दिसाले? चहा पी नाही बाबा हे.
Okay okay. मदर काय मुलाली का तुझी? तुला आला.
काय पण हे.
थालीपीठ बोला.
आता तेल टाकायचं करून वा.
एक बस गई.
थाली प्लेट झाली म्हणजे कसली थाली प्लेट प्लेट.
थाली नाही, खारीपीठ.
अरे चपाती दिसाले.
अरे उलट नसते ते पागल.
ते तिखट लागाले तरी हिच झालंय. काय सोबत खायचं असतं हिला बी माहित नाही सध्या तर. तिखट लागाले फक्त मला.
दही.
चपाती खाऊन बघणार आहे आता ह्याला काय म्हणायचं तुम्ही.
रिव्ह्यू माझा. हा तिकडे माझ्याकडे करायचं.
खावा खा.
तर मित्रांनो, दीदीनं काय थालीपीठ मध्ये बनवलेलं आहे त्याचा आपण टेस्ट घेऊन बघूया कसं बनवलेलं आहे.
हा.
हे दह्या संग खाल्लेले किंवा चटणी संग खायला म्हणतात खातात, म्हणून हे आता नुसतंच खाऊन बघूया आपण. ठीक आहे, पहिला घास खाऊन बघूया कसं बनवलेलं आहे. एका प्रकारचं लाल कलरची चटणी टाकून बनवलेलं आहे. हे कशाचं बनवलेलं आहे?
हरभऱ्याची डाळ, पीठ,
हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे, पीठ वाटून जे टाकलेले आहे. अजून काय टाकलेलं आहे तुम्हाला?
आंबारी, मीठ, हळद.
हा, तर सगळे टाकून टाकलेलं आहे.
हळद नाही टाकली.
तर पहिल्यांदाच खातोय मी, कारण दीदीनं तर पहिल्यांदा मला सांगितलेलं आहे. माझ्या घरच्यांना तर काय बनेल नाही, माझ्या आईला पण तेवढं काय माहित नाही. आणि माझी असं सगळ्यामध्ये दीदी म्हणली करून दाखवायचं, खातो बघून त्याला पहिला टेस्ट कसं लागते. नॉर्मल आहे पण तिखट नाही.
जास्त
आणि हरभऱ्याचं पीठ खाल्यासारखं लागते. भज्या आहेत का, भज्यासारखंच लागून राहिले.
हे वाला कडक वाला खायना, कडक वाला खायना.
हा, ते पण भज्यासारखंच लागलंय. टेस्ट तर भज्यासारखीच आहे, फक्त मीठ नाही, हे नाही आहे त्याच्यामध्ये, कांदा नाही आणि मिरच्या नाही. बाकी सगळे टेस्ट वेगळे सेम तशीच आहे, काय वेगळं नाही.
त्याचं नाव मी पहिल्यांदाच ऐकलंय थालीपीठ.
ते बी करून देते.
हे दादा मला बराबर त्याच्याप्रमाणे.
थालीपीठ नाही, थालीपीठ.
आपण ती पीठ काय पीठ काय काय तर तेच ते आमची अक्का करते त्या टाईप मध्ये धिडे त्या टाईप मध्ये तो लागले मला ते बराबर आहे. रेडी झाले, बसले सगळे जेवायला. यो तो खायला बी लागला. तर आता सध्या जेवण वगैरे करून झालो आणि घरी निघालो. 9:30 वाजलेत. थोडं बसलो जेवण केल्याच्या नंतर. थंडी वाजायला राव.